डॉक्टर विजयकुमार गावित पक्षाचे प्रदेश महामंत्री अजय भोये पक्षाचे जिल्हा महामंत्री सदानंद रघुवंशी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये भारतीय जनता पक्ष नंदुरबार तालुका अध्यक्षपदी दीपक पाटील यांची निवड करण्यात आली या प्रसंगी डॉक्टर विजयकुमार गावित यांनी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये युती न करता भाजप स्वबळावर लढेल असं स्पष्ट केलं भारतीय जनता पार्टीचं संघटन गावागावामध्ये वाढवण्यासाठी आपल्याला एकत्रित आणि संघटितपणे काम करायचं आहे आणि पक्षीय धोरण तसेच विचार लक्षात घेऊन आपण सर्व ते कार्य करून दाखवाल असा विश्वास व्यक्त करतानाच डॉक्टर विजयकुमार गावित यांनी विरोधकांना जोरदार टोला देखील लगावला कार्यकर्त्यांना उद्देशून संबोधित करताना डॉक्टर गावित यांनी स्पष्टरित्या सांगितलं की आगामी काळामध्ये येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुका तसेच ग्रामपंचायत आणि नगरपालिका निवडणुका हे भारतीय जनता पक्ष स्वबळावर लढवणार आणि जिल्ह्यामध्ये कुठल्याही प्रकारे युती करणार नसल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली लोकसभा आणि विधानसभेमध्ये महायुतीच्या घटक पक्षांनी भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांच्या विरोधात प्रचार केला असल्यानं हा निर्णय घेण्यात आलेला असून आगामी काळात येणाऱ्या निवडणुकांमध्ये कुठल्याही प्रकारे करण्यात येणार नाही असं त्यांनी स्पष्ट केलं जिल्हा परिषद नगरपालिका निवडणुकीमध्ये भारतीय जनता विजय होणार वक्तव्य देखील डॉक्टर विजयकुमार गावित यांनी यावेळी केलं आहे सहकार्य आहे जे जे पक्षात पक्षाची जी अपेक्षा आहे ती पक्षाची अपेक्षा निश्चितपणानं पूर्ण होईल आणि या नंदुरबार मंडळामध्ये काही उणीव राहणार नाही याची ग्वाही देतो दीपकला मदत होईल सर्वांना मदत हो होते त्याच्यामुळे निश्चितपणानं दीपकची निवड योग्य आहे कारण निवडणुका तुम्ही सांगितलं तसं सा। सरपंच तर निवडायचेच आहे जिल्हा परिषदचे अध्यक्ष जिल्हा परिषदचे सदस्य निवडायचे आहे पंचायत समितीचे सदस्य निवडायचे आहे तर निश्चितपणानं या ठिकाणी सत्ता भाजपची आहे भाजपचं सर्व काही असेल एवढं निश्चितपणानं सांगतो आणि हे सांगत असताना दुसरी गोष्ट पण सांगतो जे ज्या वेळेला युती आम्ही यु, काही युती भीती करणार नाही आजच सांगून देतो तुम्हाला <laughs> एक गोष्ट सांगतो मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री या युतीच्या पक्षांना सांगतात आणि ते गेल्यानंतर करतात त्यांना करायची ही भूमिका चुकीची आहे आणि हे असं करत असल्यामुळे आम्ही आमच्या मतदारसंघामध्ये युती करणार नाही मग नगरपालिका असेल किंवा मग ग्रामीण भाग असेल एवढं निश्चितपणानं सांगतो आणि जिल्हा परिषद जिल्हा परिषद पंचायत समिती ग्रामपंचायती आणि नगरपालिका ही तुम्हाला आम्ही जिंकून ताब्यात देऊ एवढंच त्या ठिकाणी सांग तुम्ही आलात तुमचं दोघांचं स्वागतच आहे